आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
जय श्रीराम. दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस म्हणजे उद्याच बुधवारपासून आपला रामनवमीचा उत्सव सांगताय. म्हणजे पाडवा ते रामनवमी असा सप्ताह चालू असतो. तर पाडव्यापासून रामायण कथा चालू असते. रामायण कथाकार नारायण शास्त्री कुलकर्णी हे करतात. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन ग्रामपालिका, ग्रामस्थ व धर्मजागरण समिती करते. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, उद्या सतरा तारखेला सकाळी नऊ ते दहा कावड मिरवणूक, त्याच्यानंतर मूर्तींना स्नान होईल, दहा ते बारा भजन होईल, बारा वाजता जन्मोत्सव होईल आणि नंतर पाच वाजता रथयात्रा चालू होईल. या nashik जिल्ह्यातील प्रसिद्ध अशी श्रीराम रथयात्रा, या रथयात्रेचं आयोजन धर्मजागरण समिती, ग्रामपालिका व ग्रामस्थ करतात. पण या आकर्षण या या वर्षीचं महत्त्वाचं कोल्हापूर येथील शिवकालीन कलापथक आहे, येथील स्थानिक ढोल पथक आहे, शस्त्र पथक आहे, त्याच्यानंतर तुमचं झांज पथक आहे महिलांचं आणि मुल्हेर येथील मुल्हेर येथील बोर्डा पथक आहे, या पथकांचा समावेश आहे. तरी सर्व पंचक्रोशील भाविकांनी या यात्रेचा अवश्य लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती.
सर्वांना प्रथमतः जय श्रीराम. आपण बघत असाल, गेल्या तेवीस वर्षापासून श्रीराम रथयात्रा उत्सव या ठिकाणी पिंपळगाव शहरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होतो. गुढीपाडवा ते रामनवमी असा आपण सप्ताह साजरा करत असतो. गुढीपाडव्याला महिला बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. अत्यंत उत्साहात असं महिला बाईक रॅली संपन्न झाली. त्याचप्रमाणे गुढीपाडव्यापासून नारायण शास्त्री कुलकर्णी यांचं रामायण या राम मंदिरामध्ये संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे सतरा तारखेला म्हणजे उद्या श्रीराम रथाची भव्य अशी मिरवणूक या पिंपळगाव शहरातून होणार आहे. सकाळी नऊ वाजता कावड मिरवणूक होईल. त्यानंतर दुपारी बारा वाजता श्रीरामाचं जन्मोत्सव साजरा होईल आणि त्यानंतर पाच वाजता श्रीराम रथाची भव्य शोभायात्रा मिरवणूक त्या ठिकाणी संपन्न होईल. या श्रीराम रथयात्रा उत्सवामध्ये आपण बघत असाल तर कोल्हापूर येथील शस्त्र पथक, अ, ढोल पथक, महिलांचं झांज पथक, झेंडा पथक, बोडा पथक, बँड, ढोल, डीजे असे सर्वच पथक यामध्ये सहभागी होणार आहे. आणि मी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो का आपण सर्वांनी या श्रीराम रथयात्रेचा आनंद घ्यावा.